आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. सहकार पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढणार,पुण्यातील पत्रकार परिषदेत आमदार दरेकरांची घोषणा. राजकीय पादत्राणे बाजूला सारून सहकारी संघाला पुनर्वैभवाचे दिवस आणू. राज्यातील सहकारात पक्ष, जातपात नसते. पक्षीय पादत्राणे बाजूला ठेवून सहकाराच्या व संघाच्या भविष्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी, राज्यातील सहकार चळवळीला दिशा देण्यासाठी आम्ही सहकार पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचे ठरवले असल्याची घोषणा भाजपा गटनेते आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी आज पुण्यातील पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच आम्ही सर्व सहकारी पक्ष बाजूला ठेवून सहकार ही आपली जात समजून संघाला पुनर्वैभवाचे दिवस आणू असा विश्वासही दरेकर यांनी यावेळी व्यक्त केला. पत्रकार परिषदेला संबोधित करताना आमदार प्रवीण दरेकर म्हणाले की, राज्य सहकारी संघाला वैभवशाली परंपरा आहे. अनेक मोठ्या धुरीन धुरीणांनी संघाचे नेतृत्व केले. राज्य सरकारला सहकारात मार्गदर्शन करण्याची भूमिकाही याच राज्य संघाने निभावली आहे. अनेक राजकीय लोकप्रतिनिधींचा संघाशी थेट हस्ते परहस्ते संबंध आलाय. राज्यातील लाखो सहकारी संस्थांना शिक्षण प्रशिक्षण देण्याचे काम हा संघ करतो, परंतु मागील काळात हे वैभव कमी झालेले दिसते. ज्या प्रमुख उद्देशाने हा संघ चालत होता त्या उद्देशालाच हरताळ फासला जातोय की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे कुसाळकर यांनी विनंती केली त्यानुसार मी या निवडणुकीत लक्ष घालण्याचे ठरवले असल्याचे दरेकर म्हणाले.